स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांच्या यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीत तीन हजार नऊशे चोवीस पदांसाठी पावणे तीन लाख महिलांचे अर्ज. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण अपडेट आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चालकचे किती आहेत, शिपाईचे किती आहेत, कारागृहाचे किती अर्ज आलेले आहेत, तर टोटल संपूर्ण अपडेट जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा आपण अनस्किप नका नका करा, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा. तर राज्यात महिला पोलीस, तर बघू शकता मित्रांनो, राज्यात महिला पोलीस भरतीसाठी यावेळी तीन हजार नऊशे चोवीस पदांसाठी पावणे तीन लाखाहून अधिक महिलांनी अर्ज केले आहेत. त्यापैकी बघा तुम्हाला सांगतो मित्रांनो मी की एक लाखहून अधिक महिला ज्या आहेत ते उमेदवार उच्च शिक्षित आहेत. मुंबईला सर्वाधिक पसंती असून लाखाहून अधिक महिलांनी मुंबई पोलीस दलातील भरतीसाठी अर्ज केले आहेत. राज्य पोलीस दलातील सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी सोळा लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंच्याऐंशी एवढे अर्ज आपल्याला प्राप्त झालेले आहेत. राज्यातील विविध पोलीस शिपाई व चालकांच्या एकूण पदांपैकी तीस टक्के पदे महिलांसाठी आरक्षित आहेत. राज्यभरात एकूण तीन हजार नऊशे चोवीस पदे महिला उमेदवारांसाठी उपलब्ध आहेत. तर या पदांसाठी बघा दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे एकोणतीस एवढ्या महिला उमेदवारांनी अर्ज केले आहेत. म्हणजे प्रत्येक पदासाठी किमान एकाहत्तर महिला ज्या आहेत त्या एका पदासाठी जास्त आहेत मित्रांनो. एका एकाहत्तर महिलाशी एका महिलेची एकाहत्तर जणांची स्पर्धा आहे. त्यामुळे राज्यात सर्वाधिक पसंती मुंबई विभागाला आहे आणि मुंबईत बाराशे सत्तावन्न पदांसाठी मैदानी चाचणी सुरू आहे. त्यासाठी सुमारे एक लाख दहा हजार महिलांनी उमेदवारांनी अर्ज केले आहेत. तीन ठिकाणी तीन तीन ठिकाणी अर्ज करणाऱ्या उमेदवारांची संख्या अधिक आहे. त्यात अनेक मुंबईला पहिली पसंती दा दिल्यामुळे तुलनेने येथे अधिक अर्ज आले आहेत. तसेच अधिकाऱ्यांनी सांगितले की पोलीस भरती प्रक्रियेत राज्यातील सहासष्ट केंद्रांपैकी बावीस केंद्रांमध्ये लेखी परीक्षा ही घेण्यात आलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही की इथं जे परीक्षा देण्यात आलेली आहे, त्यामुळे पावसामुळे वेळेवर मैदानावर उपलब्ध न झाल्याने अद्याप मैदानी चाचणी प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे सध्या तीन ठिकाणी सुरू आहे असे अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. तर घाटकोपर आहे, मरोड आहे, तर अशा तीन ठिकाणी ही ग्राउंड सुरू आहे. तर तसेच बघू शकता की एकूण अर्ज किती आलेले आहेत. तर बघू शकता इथं एकूण अर्जांपैकी बघा, तर एकूण सोळा लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पंच्याऐंशी एवढे अर्ज आहेत. एकूण अर्ज बघा एकूण हे आहे महिला आणि अर्जांपैकी दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे एकोणतीस महिला अर्जदार आहेत. पोलीस शिपाई रिक्त पदे बघा नऊ हजार नऊशे सॉरी नऊ हजार पाचशे पंच्याण्णव एकूण अर्ज बघू शकता तुम्ही इथं. तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर सात लाख ब्याऐंशी हजार सातशे शहाण्णव एवढे अर्ज आलेले आहेत. तर महिला उमेदवार तर महिला उमेदवार बघू शकता तुम्ही इथं अर्ज संख्या.
तर एक लाख एकाहत्तर हजार सातशे एकसष्ट एवढ्या पोलीस शिपाईची ही अर्ज आहेत. चालकची रिक्त पदे बघा सोळाशे शहाऐंशी. ठीक आहे, एकूण अर्ज बघू शकता एक लाख त्रे सॉरी एक लाख त्रे त्र्याऐंशी हजार एवढे अर्ज आलेले आहेत मित्रांनो, बघू शकता. आणि महिला अर्जदार बघू शकता पंधरा हजार सहाशे नऊ एवढे अर्जदार आहेत. तर बघू शकता. आणि महिला उमेदवार जे आहेत अर्जदार ते एवढे आलेले आहेत पंधरा हजार सहाशे नऊ. तर कारागृह इथं बघू शकता, कारागृह शिपाईची रिक्त पदे आहेत अठराशे. आणि एकूण जी अर्ज प्रक्रिया आहे ती बघू शकता तीन लाख एकसष्ट हजार चारशे त्र्याऐंशी. महिला अर्जदार आहेत पंच्याऐंशी हजार एवढे अर्जदार आलेले आहेत. तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर जे आहे अर्ज संख्या आहे आणि मुंबईचं जे मेरिट आहे ते मेरिट तुम्ही बघू शकता की खूप उमेदवारांना ग्राउंडमध्ये कमी मार्क्स आलेले आहेत. त्यामुळे सर्वांनाच भीती आहे की आपण पेपरला बसू का नाही बसू, अशी सर्वांनाच भीती वाटत आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता एवढ्या मोठ्या प्रमाणावर अर्ज संख्या आहे. त्यामुळे एकाच दहा एकाच पंधरा या प्रमाणात तुमचा कट ऑफ देखील लागणार आहेत. चाळीस टक्क्यापेक्षा जास्त जे ज्यांना गुण आहेत ते परीक्षेला बसणार आहेत मित्रांनो. तर मुंबई पोलीस भरती संदर्भात ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. अशा नवनवीन अपडेट ही माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती जे बी लेटेस्ट माहिती येत असते सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर तुम्ही बघू शकता की एवढ्या मोठ्या प्रमाणावर अर्ज संख्या आहे, एवढे अर्ज आहेत, एवढ्या एवढ्या जागा आहेत. तर याच्यावरून तुम्ही मेरिट बघू शकता की मेरिट जे आहे ते खूप हे लागणार आहे मित्रांनो मुंबईचं. तर अशा पद्धतीने मित्रांनो पोलीस भरती संदर्भात ही आताचे सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेट ही माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. तर मित्रांनो, महिलांनो, तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर असेच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.